नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. पेन्शनधारकांसाठी नोव्हेंबर महिना आला की एक धांदल उडते.
हो ना, तीस नोव्हेंबरची डेडलाईन असते जीवन प्रमाणपत्रासाठी, म्हणजे Life Certificate.
बरोबर. आणि ते नाही दिलं तर पेन्शन थांबण्याची शक्यता असते.
अगदी. आणि त्यासाठी बँकेत जा, ट्रेजरी ऑफिसमध्ये जा, रांगा लावा. वयस्कर लोकांसाठी हे खूप म्हणजे खूपच त्रासाचं होतं.
म्हणूनच आज आपण यावरचा एक सोपा उपाय डिस्कस करणार आहोत. रांगेत न लागता, कुठेही न जाता, थेट मोबाईलवरून हे कसं करायचं?
हो, ही फेस ऑथेंटिकेशनची पद्धत आता उपलब्ध आहे.
ही माहिती आपल्याला मिळाली आहे त्या कर्मचारी मित्र यूट्यूब चॅनलवरच्या एका व्हिडिओमधून. व्हिडिओ क्रमांक चारशे बत्तीस आहे तो. तर आजचा आपला उद्देश आहे ही मोबाईल प्रक्रिया नेमकी कशी आहे, किती सोपी आहे हे समजून घेणं.
केंद्र सरकारने काही वर्षांपूर्वीच हे फेस रीडिंग म्हणजे चेहरा ओळखून सर्टिफिकेट देण्याची सोय सुरू केली आहे.
म्हणजे आता खरंच तो बँकेत किंवा ऑफिसमध्ये जाण्याचा त्रास वाचला. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी ही मोठीच गोष्ट आहे.
अगदी, खूप मोठा दिलासा आहे.
मग यासाठी काय काय लागतं? म्हणजे मोबाईल कुठला हवा, अजून काही?
हं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक अँड्रॉइड स्मार्टफोन हवा. अँड्रॉइड फोन आणि त्यात इंटरनेट कनेक्शन म्हणजे मोबाईल डेटा.
ओके.
मग अर्थातच आधार कार्ड नंबर लागतोच, एक मोबाईल नंबर हवा ज्यावर ओ टी पी येईल आणि एक ईमेल I D सुद्धा लागतो, त्यावर कन्फर्मेशन मेसेज येतो.
हं. आणि सगळ्यात किचकट वाटणारा भाग, पी पी ओ नंबर?
हो, पेन्शन पेमेंट ऑर्डर नंबर, तो अगदी अचूक हवा. त्याचा फॉर्मॅट पण महत्वाचा आहे. काही जुने नंबर एमने सुरू होतात, काही नवीन बारा अंकी असतात. तो जसा आहे तसा टाकावा लागतो.
आणि बँक अकाउंट नंबर पण लागेल ना, ज्यात पेन्शन येते तो?
हो, तो पण. हे सगळं हाताशी तयार ठेवायला हवं.
हे सगळं मोबाईलवर करायचंय म्हणजे नक्कीच काहीतरी ॲप्स डाउनलोड करावे लागणार.
बरोबर. गुगल प्ले स्टोअरवरून दोन ॲप्स घ्यावे लागतात.
दोन? कोणते?
पहिला आहे आधार face R D. R D म्हणजे रजिस्टर्ड डिव्हाइस. हे ॲप फक्त इन्स्टॉल करून ठेवायचं. ते बॅकग्राऊंडला काम करतं, त्याला उघडायची गरज नाही पडत.
अच्छा, म्हणजे ते फक्त सपोर्टसाठी आहे.
अगदी. आणि दुसरं जे मुख्य ॲप आहे ते आहे जीवन प्रमाण फेस ॲप्लिकेशन. सगळी प्रक्रिया आपल्याला या दुसऱ्या ॲपमधूनच करायची आहे.
ठीक आहे. मग हे दोन्ही ॲप्स इन्स्टॉल केले. आता डायरेक्ट पेन्शनधारकाचं सर्टिफिकेट काढायला सुरुवात करायची का?
नाही, थांबा. एक पहिली पायरी आहे, ती म्हणजे ऑपरेटर आयडेंटिफिकेशन.
ऑपरेटर आयडेंटिफिकेशन हे काय आहे?
म्हणजे बघा, जो कोणी हे ॲप वापरून सर्टिफिकेट काढणार आहे, मग तो स्वतः पेन्शनधारक असो किंवा त्यांना मदत करणारा मुलगा, मुलगी, कोणीही, त्या व्यक्तीने पहिल्यांदा स्वतःची नोंदणी करायची.
स्वतःची?
हं.
म्हणजे पेन्शनधारकाची नाही?
नाही, जी व्यक्ती ॲप ऑपरेट करत आहे तिची. स्वतःचा आधार number, mobile number, email I D टाकायचा, आलेला ओ टी पी टाकायचा, स्वतःचं नाव टाकायचं आणि मग स्वतःचा चेहरा स्कॅन करायचा.
अच्छा, म्हणजे एक प्रकारे हे ॲप वापरण्यासाठी आपण ऑथोराइज्ड आहोत हे सिद्ध करायचं.
अगदी बरोबर. क्लायंट रजिस्ट्रेशन सक्सेसफुल असा मेसेज आला की झालं. हे फक्त पहिल्यांदाच करायचंय. यानंतर तुम्ही तुमच्या फोनवरून स्वतःचं किंवा इतर कुणाचंही सर्टिफिकेट काढू शकता.
ओके, हे महत्वाचं आहे. हे झालं की मग पेन्शनधारकासाठी सर्टिफिकेट कसं काढायचं?
मग सोप्पं आहे. पेन्शनर ऑथेंटिकेशनमध्ये जायचं. आता पेन्शनधारकाचा आधार नंबर, त्यांचा मोबाईल नंबर ज्यावर ओ टी पी येईल तो, आणि त्यांचा ईमेल I D टाकायचा. ओ टी पी आला की तो व्हेरीफाय करायचा.
हं, आणि मग?
मग येते सगळ्यात महत्वाची स्क्रीन, पेन्शनधारकाचा तपशील भरायचा. इथे खूप काळजी घ्यायची आहे.
हो, इथेच चुकायची शक्यता असते. काय काय भरायचं असते इथे?
इथे पेन्शनधारकाचं नाव जसं आधारवर आहे, त्यांचा अचूक पीपीओ नंबर.
जो आपण आधी बोललो, फॉर्मॅट सकट, बरोबर.
हो. मग पेन्शनचा प्रकार निवडायचा, म्हणजे सर्व्हिस पेन्शन आहे की फॅमिली पेन्शन आहे की ई पी एफ आहे. सरकारी नोकरीतून रिटायर झालेल्यांसाठी सर्व्हिस निवडायचा.
ठीक आहे.
मग सँक्शनिंग अथॉरिटी म्हणजे पेन्शन कोणी मंजूर केली. उदाहरण State Government of Maharashtra. Disbursing agency म्हणजे पेन्शन कोण देतं, उदाहरण महाराष्ट्र स्टेट ट्रेजरी.
आणि मग एजन्सी म्हणजे नक्की कुठली ट्रेजरी?
बरोबर. म्हणजे पुणे ट्रेजरी, गडचिरोली ट्रेजरी किंवा मुंबईसाठी पी ए ओ मुंबई.
हं.
असं जे असेल ते निवडायचं आणि शेवटी बँक अकाउंट नंबर टाकायचा.
बापरे, बरीच माहिती आहे. पण एकदा नीट भरली की झालं.
हो, सगळी माहिती नीट भरून एकदा तपासून कन्फर्म करायची. मग स्कॅन बटणवर क्लिक करायचं.
म्हणजे आता पेन्शनधारकाचा चेहरा स्कॅन करायचा.
हो, आता ॲप पेन्शनधारकाचा चेहरा स्कॅन करायला सांगेल. मोबाईल त्यांच्या चेहऱ्यासमोर स्थिर ठेवायचा. स्क्रीनवर काही सूचना येतील, जसं की डोळे मिचकावा, त्याप्रमाणे करायचं.
हं.
चेहरा व्यवस्थित स्कॅन झाला आणि आधार डेटाशी मॅच झाला की लगेच स्क्रीनवर मेसेज येतो, जीवन प्रमाण सबमिटेड सक्सेसफुली, आणि तिथे एक प्रमाण I D किंवा जीवन प्रमाण I D दिलेला असतो.
अच्छा, हा I D महत्वाचा असणार नक्कीच.
खूप महत्वाचा. तो नंबर लिहून ठेवायला हवा किंवा त्याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवावा.
छान. म्हणजे सर्टिफिकेट तयार झालं, पण हे आता त्या ट्रेजरीला किंवा बँकेला कळणार कसं? आपल्याला काही प्रिंट घेऊन द्यावी लागते का?
नाही, हेच तर या पद्धतीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. हे जे डिजिटल सर्टिफिकेट तयार झालंय ना, ते आपोआप ऑटोमॅटिकली संबंधित ट्रेजरी, बँक किंवा पीओकडे पाठवलं जातं.
अरे वा. पण समजा आपल्याला खात्री करायची असेल की सर्टिफिकेट गेलंय की नाही, किंवा एक कॉपी हवी असेल तर?
त्याचीही सोय आहे. जीवन प्रमाणची जी वेबसाईट आहे, जीवन प्रमाण dot G O V dot in, तिथे जाऊन आपण पेन्शनधारकाचा प्रमाण I D, जो आपल्याला ॲपमध्ये मिळाला होता, आणि मोबाईलवर आलेला ओ टी पी वापरून लॉग इन करू शकतो.
आणि तिथे काय दिसतं?
तिथे आपल्याला आपलं जनरेट झालेलं Life Certificate दिसतं. ते कधी जनरेट झालं, कोणत्या एजन्सीला गेलंय, हे सगळं कळतं आणि हवं असल्यास आपण त्याची पीडीएफ कॉपी डाउनलोड पण करू शकतो.
म्हणजे एक प्रकारे पुरावा म्हणून ठेवता येईल.
डाउनलोड करणं गरजेचं नाही, पण ऑप्शन आहे.
हो, गरजेचं नाहीये, पण स्वतःच्या समाधानासाठी किंवा रेकॉर्डसाठी हवं तर डाउनलोड करून ठेवता येतं.
एकंदरीत प्रक्रिया खूपच सोपी वाटते ऐकायला. तर हे सगळं ऐकल्यावर पेन्शनधारकांनी किंवा त्यांना मदत करणाऱ्यांनी मुख्यत्वे काय लक्षात ठेवायला हवं? काय टिप्स द्याल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तपशील अचूक भरणं, विशेषतः पीपीओ नंबर आणि त्याचा फॉर्मॅट. दुसरी गोष्ट, चेहरा स्कॅन करताना मोबाईल स्थिर ठेवणं आणि स्क्रीनवरच्या सूचनांचं पालन करणं. प्रकाशाची पण थोडी काळजी घ्यावी, चेहरा स्पष्ट दिसेल अशा ठिकाणी स्कॅन करावं.
हम्म, बरोबर.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही एकदा ऑपरेटर म्हणून रजिस्टर झाल्यावर तुमच्या कुटुंबातल्या किंवा मित्रमंडळीतल्या इतर पेन्शनधारकांना सुद्धा तुम्ही यातून मदत करू शकता. त्यांचं सर्टिफिकेट काढून देऊ शकता.
ही खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे एकानी शिकून घेतलं तर अनेकांना मदत होऊ शकते.
अगदी. आणि समजा काही अडचण आलीच तर श्रीधर जोशी सरांच्या मूळ व्हिडिओमध्ये त्यांनी मदतीसाठी संपर्क कसा साधायचा याची माहिती दिली आहे. त्यांच्या इंग्रजी व्हिडिओची लिंक पण आहे.
उत्तम. तर थोडक्यात सांगायचं तर पेन्शनसाठीचं हे जीवन प्रमाणपत्र मोबाईलवरून सादर करणं आता खूप सोपं, सुरक्षित आणि मुख्य म्हणजे वेळ वाचवणारं झालं आहे. बँकांच्या किंवा ऑफिसच्या फेऱ्या आता टाळता येतील.
नक्कीच.